केवळ महाराष्ट्रातलाच नाही तर जगभरातल्या शिवप्रेमींना छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो छत्रपती होते म्हणून आम्ही आहोत छत्रपतींनी आम्हाला आत्माभिमान दिला आत्मतेज दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला समतेचा संदेश दिला अठरा पगड जातींना एकत्रित करून ज्या स्वराज्याची त्यांनी स्थापना केली त्या स्वराज्यातून एकतेचा संदेश त्यांनी आम्हाला दिला राज्यकारभार कसा चालवला पाहिजे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं वनसंवर्धन जलसंवर्धन कसं केलं पाहिजे हे महाराजांनी आम्हाला शिकवलं करप्रणाली कशी असली पाहिजे हे महाराजांनी आम्हाला शिकवलं यासोबत सुरक्षा कशी ठेवली पाहिजे समुद्री सुरक्षा कशी ठेवली पाहिजे हे महाराजांनी आम्हाला शिकवलं आणि या सगळ्या आज्ञावलींचं पालन करत असताना पहिल्यांदा मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा हा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला आणि फारशी भाषेचे शब्द वगळून सगळ्या आज्ञावली मराठी भाषेत करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलं आणि म्हणून हे आत्मतेज आणि आत्मभान घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणूनच आम्ही या ठिकाणी राज्यकारभार करतो मला अतिशय आनंद एका गोष्टीचा आहे की छत्रपती संभाजी महाराज ज्यांचं शौर्य ज्यांची वीरता आणि ज्यांची विद्वत्ता ही प्रचंड होती पण इतिहासाने त्यांच्यावर मोठा अन्याय केला अशा छत्रपती शिव संभाजी महाराज की ज्यांच्याबद्दल देश धरमपर मिटणेवाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था अशा प्रकारचं ज्यांच्याबद्दल म्हटलं गेलं त्यांच्यावर अतिशय चांगला आणि मी स्वतः अजून बघायचं आहे पण मला ज्या ज्या लोकांनी बघितलं त्यांनी सांगितलं की इतिहासाशी कुठली प्रातारणा न करता ऐतिहासिक अशा प्रकारचा हा सिनेमा तयार झालेला आहे त्याबद्दल पहिल्यांदा मी सिनेमाचे निर्माते सिनेमाचे निदेशक आणि त्यातल्या प्रमुख ज्यांनी रोल केला आहे ते विकी कौशल यांचं मनापासून अभिनंदन करतो मोठ्या प्रमाणात ही मागणी होती आहे की हा सिनेमा टॅक्स फ्री करा पण मी आपल्या माध्यमातनं महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की इतर राज्य ज्यावेळेस टॅक्स फ्री करतात त्यावेळेस जो करमणूक कर आहे तो एंटरटेनमेंट टॅक्स त्या ठिकाणी माफ करत असतात महाराष्ट्राने दोन हजार सतरा सालीच निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये करमणूक कर हा आपण नेहमीकरता रद्द केलेला आहे त्यामुळे आपल्याकडे करमणूक कर नाही आणि म्हणून अशा प्रकारची माफी देण्याकरता तो करच आपल्याकडे नाही आहे तथापि या चित्रपटाच्या करता किंवा छत्रपती शंभूराजेंचा इतिहास हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याकरता आम्हाला अधिक काय चांगलं करता येईल याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू